माणसाचा वेळ, पैसा, श्रम, कार्य, प्रेम, सहानुभूती आणि माणुसकी हे केवळ शब्द नाहीत, त्यांना विशेष असे मूल्य आहे. परंतु प्रत्येकाला त्याचे भान असतेच असे नाही. मात्र त्याबाबत कोणतेही ताळतंत्र न ठेवता किंवा त्याचे पालन न करता बऱ्याच व्यक्ती रोजच्या जीवनात सहजपणे त्याची उधळपट्टी करीत असतात. ती मूल्ये खर्च करणे हा केवळ देखावा ठरतो. तेव्हा बेताल अशा व्यक्तीचे चित्र डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी उधळ्या बाप या कवितेत रेखाटले आहे. बाप टी व्ही पाहतो, मोबाईल चाळतो, कामात लक्ष घालत नसतो. काय करा म्हणून मनालाच प्रश्न करतो. रिकामा वेळ घालवतो आणि बेकार वाटतो. रिकामा वेळ घालवतो आणि बेकार वाटतो. बाप नुसता वायफळ शब्द उधळतो. चार चौघात तोंडाला लगाम नसतो. तो काय सांगतो त्याचं त्यालाच ठाऊक नसतं. बाप अर्थहीन बोलतो आणि पांचट गोष्टी करतो. बाप अर्थहीन बोलतो आणि पांचट गोष्टी करतो. अर्थाचं बोलणं आणि बोलण्याचे अर्थ कसलाच ताळमेळ नसतो. बाकी सगळे अनर्थ उधळतो. पायाखालची वाळू सरकते तशी त्याची वेळ निघून जाते. दिवसाचे चोवीस तास पण बरेच कचऱ्यासारखे फेकतो. दिवसाचे चोवीस तास पण बरेच कचऱ्यासारखे फेकतो. पाणी वापरावे तसे पैसे खर्च करतो. कोणाच्या मदतीच्या वेळेस त्याचा पगार झालेलाच नसतो. बाप खोटेच बोलतो, नुसती सहानुभूती उधळतो आणि खाण्यापिण्याचं म्हटलं की खिसा गरम असतो आणि खाण्यापिण्याचं म्हटलं की खिसा गरम असतो. कोणी काही मागितलं की रिकामे खिसे दाखवतो. स्वतःसाठी पाहिजे तशी तजवीज करतो. घराबाहेर बापाच्या हौसेला मोल नसते. त्याच्या छंदीफंदी खर्चाला सगळी मुभा असते. त्याच्या छंदीफंदी खर्चाला सगळी मुभा असते. म्हणे घरचं खाऊन कंटाळा येतो. फॅमिलीसोबत बाहेर जेवायला जातो. दोनच्या ठिकाणी चार खर्च करतो. खिसा खाली करून घरी येतो. दोनच्या ठिकाणी चार खर्च करतो, खिसा खाली करून घरी येतो. बापाचं डोकं जसं रिकामं खोकं, पैसा साठवत नसतो, मुठीतील पाणी सटकतं तसं बापाचं सगळंच निसटतं.
अक्कलदाढ आली पण खाण्यासाठीच झिजली. बुद्धी नाही वाढली, जिंदगी अंधारात गेली. बुद्धी नाही वाढली, जिंदगी अंधारात गेली. पगार झाला की पैशांना बेरिंग लावतो. शॉपिंग, हॉटेलिंग व पिकनिकला जातो. चार दिवसाची मौज मस्ती करतो. दोन दिवसाचे सुख उधळतो, पुन्हा त्याच वळणावर येतो. दोन दिवसाचे सुख उधळतो, पुन्हा त्याच वळणावर येतो. बाप मोठा भावूक बनतो, फक्त हळहळत असतो. आंबट बोरं आणि सडक्या आंब्यासारखी माणुसकी उधळतो. आभाळा एवढ्या गप्पा मारतो. जिवलग म्हणून फुसकाबार ठरतो. बापाचे तंत्र काही वेगळेच असते, सगळे फालतूच उधळले जाते. बापाचे तंत्र काही वेगळेच असते, सगळे फालतूच उधळले जाते.